जीवनामध्ये काम करत असेल 25-30 वर्षापासून, गेली 22 वर्षे ते MLC आणि MLA आहेत. ते बोलताना विचारपूर्वक बोलतील, अभ्यासू नेतृत्व आहे, त्यांना काहीतरी जाणवलं असेल किंवा माहिती मिळाली असेल त्यावेळेस ते बोलले असतील. मी ते काय बोलले हे ऐकलं नाही, पण आपल्या म्हणण्यानुसार जर त्यांनी तसं बोलले असतील तर नक्कीच असं काहीतरी असेल आणि ते बेजबाबदारपणे बोलणार नाहीत. त्याच्यामुळे त्यांच्या जर असं काही असेल तर त्यांना पोलीस प्रशासन असेल, SP साहेब असतील, यांनी सुद्धा संरक्षण देण्याची सुद्धा गरज आहे. आणि याच्यावर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा गृह खातं त्यांच्याकडे असल्यामुळे त्यांनी सुद्धा गांभीर्यानं बघण्याची गरज आहे. आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदय त्यांच्याच पक्षाचे ते आमदार आहेत. मला वाटतं की कुठल्या जरी पक्षाचा आमदार असो, खासदार असो, तर त्याची संरक्षण करणे माननीय गृहमंत्री म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयाची जिम्मेदारी अप्रत्यक्षरित्या प्रत्यक्षरित्या येते, त्याच्यामुळे ते त्याची काळजी घेतील असं वाटतं.
नाही, पण भारतीय जनता पक्षाचं राज्यात सरकार आहे, त्यांचे मुख्यमंत्री आहे, मुख्यमंत्र्याकडे गृहमंत्र्याचं खातं आहे, पण भारतीय जनता पक्षाच्या आमदाराला प्रसारमाध्यमातून सांगावं लागतं की मला भीती आहे, माझा खून होण्याची शक्यता आहे. ही राज्यात काय सुरू आहे?
हे बघा, बीड जिल्ह्याच्या बाबतीत आमच्या आदरणीय पवार साहेबांनी सुद्धा मागच्या 3 महिन्यापूर्वी जसेही संतोष देशमुखचं प्रकरण मी उचललं पहिल्यांदा, तेव्हाच माझ्या तर नाही पण मी पहिल्या आवर्समध्ये बोलल्याच्या नंतर एक 2-3 दिवसांनी परत आमचे आमदार पण बोलले, याच्या सुरेश धस पण बोलले, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रकाशदादा पण त्याच्यात इन्व्हॉल्व झाले. असे सर्व टीमने आम्ही 4-5 जण बीड जिल्ह्यातले जी लोकप्रतिनिधी म्हणून खासदार आमदार असतील यांनी आवाज उठवला. आणि याच्यानंतर पवार साहेबांनी एक पत्र महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना देऊन सांगितलेलं की या लोकांच्या जीवाला धोका असू शकतो, तुम्ही यांना संरक्षण द्या. पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला त्याची काही काळजी वाटली नाही असं वाटतं. आता त्याच्यात मला माहीत नाही, मग त्याच्यात जर आता त्यांच्याच पक्षाचे आमदार सांगत असतील की मला मारण्याचा कट होता, आता ते बेजबाबदारपणे तर नक्कीच बोलणार नाहीत, त्यांच्याकडे काहीतरी पुरावा असेल किंवा त्यांना काहीतरी कळलं असेल त्याच्यामुळे ते बोलत असतील. तर त्यांच्या जीवाला जर कुठून धोका असेल आणखी, तर माझी विनंती महाराष्ट्र सरकारला, मायबाप सरकारने त्यांच्या जीवाचं रक्षण केलं पाहिजे. आणि तसंच म्हणजे अभ्यासू नेतृत्व आहे, ते काही खोटं बोलणार नाही.
कायदा आणि सुव्यवस्थित परिस्थिती एवढी बिघडली आहे की ज्या पद्धतीने या घडामोडी होत आहे, आमदाराला सांगावं लागतं की माझा जीव म्हणजे काय सुरू आहे राज्यात.
काय
खरंच.
बीड जिल्ह्यामधील परिस्थितीवर बोलताना मागच्या 3-4 महिन्यापासून मी हेच बोलतोय की बीड जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था हा विषयच नाही, कायदा व सुव्यवस्था पूर्ण ढासळलेली आहे. कारण त्याचं कारण असं आहे की एवढं आम्ही बेंबीच्या देठापासून बोलतोय. माझ्या लोकसभेच्या निवडणुकीसुद्धा ज्या अधिकाऱ्यांनी डायरेक्ट प्रचार केला, ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी, पोलीस अधिकाऱ्यांनी, मी वारंवार नाव सांगितलं त्या अधिकाऱ्याचं, किती नावं सांगितले, दहिफळे सांगितले, त्याच्यानंतर मुंडे सांगितले, दराडे सांगितले, एवढे नावं म्हणजे आणखी भरपूर आहेत. ते एक तर मला पट्ट्या की खासदाराची चड्डी काढतो, म्हणजे एवढं जर बोलत असेल तरी सुद्धा त्यांना काही नाही. त्याला काय गिफ्ट मिळालं त्याला? पुणे.
म्हणजे बघा, सजा द्यायची तर गडचिरोलीला तरी पाठवा, खरंच सजा असेल तर. तुम्ही त्याला काय गिफ्ट देता, पुण्याला पाठवता. म्हणजे हे कोण करतंय? म्हणजे हे असं करण्याचे त्याच्यामुळे कायदा सुव्यवस्था हा विषय बीड जिल्ह्याच्या बाबतीत राहिलेला नाहीये. आणि आदरणीय पवार साहेबांनी सुद्धा यांना संरक्षण द्या म्हणून सांगितलं. या सर्व गोष्टी असताना बीड जिल्ह्यामध्ये काय चाललंय हे महाराष्ट्र बघतोय, देश बघतोय, तरी सुद्धा आमच्याकडे काय नाही, सर्व आलबेले असं जर महाराष्ट्रातली मंडळी, नेते मंडळी किंवा प्रमुख राजकर्ते म्हणत असतील तर ते दुर्भाग्य आहे आमच्या महाराष्ट्राचं.
तुम्ही
एक
बाप्पा, एक प्रश्न
बीड
मुद्दा हे
असा आहे की
पोलिसला इतकं
आहे की
राजेंद्र घनवट,
ओळखतात, सुरेश धस कोणावर आरोप करतायत, कोणी रट रचलाय त्यांच्या विरोधात?
तुमच्या
हे बघा, मी काय मनकवडा नाही. सुरेश धसाचा थेट आरोप असला तर त्याच्यावर बोललं पाहिजे. आता मी कसं सांगू ते कुणावर आरोप करतात? त्यांच्या मनात, मी एक तर त्यांची बाईट पण पाहिलेली नाही, पण त्यांच्या मनात काय आहे आणि ते कुणावर आरोप करतायत मी त्यांना भेट झाल्यावर विचारेन. कारण माझं बोलणं पण आहे त्यांचं, काही असं नाही की माझा टॉक नाही. त्याच्यामुळे माझी त्यांची ज्यावेळेस भेट होईल त्यांना विचारेन, खाजगीत तरी सांगा, आणखी मला माहीत नाही. मग त्यांचा कुणावर रोख होता, त्यांची बाईट बघितली तरी कळलं एखाद्या वेळेस, पण मला ते कळलं नाही. आणि तुम्ही एवढे जाणते सर्व पत्रकार आहात, तुम्हालाच कळलं असलं तर मला सांगा.
पण एक मुद्दा हा आहे की त्यांच्या जीवाला धोका आहे, तुमच्याही जीवाला धोका आहे, तर तुम्ही पोलीस संरक्षणाच्या संदर्भात काय करता?
एक प्रश्न असा आहे की राजेंद्र घनवट.
हे बघा, मी नाही, माझ्या बाबतीत तर माझ्या आदरणीय सुप्रियाताईंनी मी ज्या दिवशी निवडून आल्याच्या नंतर आमच्या जिल्ह्याची परिस्थिती बघता, लोकसभेच्या निवडणुकीची पार्श्वभूमी बघता, सुप्रियाताईंनी त्यांना मी जूनमध्ये माझा निकाल लागला, जुलैमध्येच पत्र दिलेलं होतं की आमच्या खासदारांना संरक्षण द्या.
कारण जे कानावर पडते ते चिंतेचं आहे.
त्याच्यावर माझ्या ही गंभीर बाब आहे की बीड जिल्ह्यातल्या जी काही आमचे पोलीस स्टेशन आहेत त्या पोलीस स्टेशनचा अहवाल तिथल्या SPनी मागवला, तत्कालीन SPनी. तर बीड जिल्ह्यातल्या 3 पोलीस स्टेशन वगळता सगळ्या पोलीस स्टेशनी यांना संरक्षण देणं गरजेचं आहे असं कळवलेलं असताना बीडच्या तत्कालीन SPनी त्याचा अहवाल पुढे सेक्रेटरीला पाठवला का नाही मला माहीत नाही. आमच्या बऱ्याच लोकांनी की माझ्यासाठी कमीत कमी एस्कॉर्ट जिल्ह्यापुरतं तरी मर्यादित द्या अशी मागणी आमच्या बऱ्याच लोकांनी पण केलेली होती. तरी पण आमच्या SPना तशी काही वाटलं नसेल, मला माहीत नाही, किंवा त्यांना वाटत असेल यांना गरज नाही, मला त्याच्यात काही सांगता यायचं नाही. आता तत्कालीन SP जाऊन पण 3-4 महिने झाले, त्याच्यानंतरही परिस्थिती बिघडली, लोकसभेच्या काळातली बिघडलेली होतीच, त्याच्यानंतर पुढेही बिघडली. माझ्या नेत्या आदरणीय सुप्रियाताई असतील, आदरणीय शरद पवार साहेब असतील, इंडिव्हिज्युअल मला नाही तर सर्वांना आम्ही चौघा जणांना संरक्षण द्या असं पत्र पवार साहेबांनी दिलेलं आणि सुप्रियाताईंनी तर जुलैमध्येच पत्र दिलं की आमच्या खासदाराला इथून काहीतरी धोका होऊ शकतो, त्याच्यामुळे पत्र द्या. आमच्या सर्व शिष्टमंडळांनी पण मागणी केली, पण तत्कालीन SPने केलं नाही. आजच्या SPने पण आणखी त्याच्यावर काही ती फाईल तशीच धुळकात पडलेली. तिथं कोणीतरी कुलकर्णी नावाचे काहीतरी एक मला वाटतं एक SPच्या तिथं आहेत, म्हणजे DYSP आहेत का कुठल्या पोस्टवर आहेत माहीत नाही, ते पूर्ण निगेटिव्ह आहेत. आता कुलकर्णी नावाच्या अधिकाऱ्यांना का वाटतं की माझ्या जीवाला धोका नाही मला माहीत नाही, पण मी काय कुणाला घाबरत नाही. पण जर काही झालं तर माझ्या बीड जिल्ह्यातल्या जनतेला सुद्धा माझी, म्हणजे मला वाटतं की माझ्यावर एवढं प्रेम करणाऱ्या जनतेने मला निवडून दिले, त्या जनतेला सुद्धा वाटतंय की आमचा खासदार सुखरूप राहायला पाहिजे. त्याच्यासाठी तरी मला वाटतं SP साहेबांनी काळजी करावी आणि त्या काळजीच्या ते देतील.
पण एक मुद्दा, लॉरेन्स बिश्नोई गँग ही टेररिस्ट गँग टाईप आहे, त्या गँगपर्यंत जाणं, त्याच्याशी संपर्क करणं, असे कोण लोक आहेत की जे तिथपर्यंत जाऊन संपर्क करतात आणि त्या संपर्क करणाऱ्या लोकांना देखील सहआरोपी करणं गरजेचं आहे, कारण ज्या पद्धतीने
हे बघा, मी पहिल्या दिवसापासून सांगतोय की संतोष देशमुख हे जी उघडकीस आलं आपल्याच याच ठिकाणाहून आपल्या सर्वांनी तुम्ही मला शूट केलं. 7:10 हे प्रकरण 6 वाजून काहीतरी मिनिटांना घडलेलं बातमी समोर आली आणि मी शूट केल्याच्या नंतर मी आपल्या सबंध महाराष्ट्राला तुमच्या सर्वांच्या साक्षीनंच बोललेलो होतो की याच्यामध्ये मास्टर माइंड आहे, ज्या मास्टर माइंडनं ह्या सर्व प्रकार घडवलेला आणि या प्रकारामध्ये ज्यांनी क्रूर अशी हत्या केली, निर्घृण असा खून मर्डर आमच्या संतोषांना देशमुख यांचा केला, या मारेकऱ्यांना फाशी तर झालीच पाहिजे, पण याचा मास्टर माइंड उकळला पाहिजे किंवा सापडला पाहिजे आणि याच्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. शासनाला असं बोललेलो, शासन आणि प्रशासनानं मिळून ती बऱ्यापैकी त्याची स्टोरी केली आणि त्याच्यानंतर त्याच्यात आपण अटक पण झाली. पण माझं हे म्हणणं आहे की या आरोपींनी गुन्हा केला, गुन्हा करायच्या अगोदर ज्या दिवशी ही घटना घडली, बघा पहिली घटनेची सुरुवात कुठं झाली महाराष्ट्राला कळलं पाहिजे की 28 मे 2024 रोजी खंडणी मागण्यासाठी एका आवाडा कंपनीच्या 2 अधिकाऱ्यांचं किडनॅपिंग झालं आणि त्याला त्याचा गुन्हा 29 तारखेला 29 मे रोजी दाखल झाला. त्याच्यात फक्त एकच आरोपी अटक झाला, इतर एक आरोपी आणखीही अटक नाही. तो कोण आहे? माझे बीड जिल्ह्यातल्या SP ना सुद्धा माझी विनंती आहे, SP साहेब तुम्ही खूप कर्तव्यदक्ष आहात, तुम्ही चांगलं काम करताय, तो आरोपी आणखी का पकडत नाही? त्या घटनेचा त्या जी तपास आहे तो तुमच्याकडेच आहे, तो CID कडे गेला नाही, SIT कडे गेला नाही. 28 मेचं प्रकरण SP साहेबांकडेच आहे. तर SP साहेब महोदयांना माझी विनंती आहे की तो एक आरोपी जो आहे इतर मधला तो आरोपी अगोदर अटक करा, ही सगळे प्रकार आणखी थांबतील. ती जर तिथंच झालं असतं तर पुढचे 29 नोव्हेंबरची घटना घडली नसती. 29 नोव्हेंबरची घटना घडल्यानंतर सुद्धा 6 डिसेंबरला गुन्हा घेतला असता तरी पुढची 9 डिसेंबरची घटना घडली नसती. हे सगळे प्रकार लिंकिंग आहे. 28 मेला सुरुवात झाली आणि 9 डिसेंबरला खून होऊन मर्डर केला. असे काय वाईट फोटो बघितले, व्हिडिओ बघितले, असं कुणी आहे का? मला जगात मी पहिल्यांदा बघितले माझ्या आयुष्यामध्ये की तुम्ही मर्डर करताना शूट करताय आणि ते दाखवता कुणाला तरी, आणि ज्याला कुणाला दाखवले पोलिसनी सुद्धा अर्धीच माहिती दिली. कारण पोलिसला सुद्धा माझी विनंती आहे की ही जी प्रकरण आहे ती बघा 14 जूनला याची कुठंतरी आणखी ही प्रकरण कुठून सुरू झालं 29-28 मेला, त्याच्यानंतर 14 मेला परळीच्या जगमित्र कार्यालयावर याची बैठक झाली असं अधिकृत पोलीसच्या ह्याच्यात आलं. मग त्याच्यामध्ये त्याच्यात कोण कोण होते, त्याच्यानंतर पुन्हा सुरेश धसांनी सांगितलेलं की ही सातपुडाला बैठक झाली 19 जूनला. हे सगळ्या तारखा सांगितल्या, सगळे ठिकाण सांगितले, तरी याच्यामध्ये चौकशी का होत नाही? मग ह्याला त्याच्यात का घेतलं नाही? ह्या सर्व लोक जी आहेत ज्यांनी मर्डर केला, मर्डर करायच्या अगोदर ह्या घटना करताना जे जे लोक होते, 28 मेचा कोण माणूस राहिला एक तो, त्याच्यानंतर 29 नोव्हेंबरला ही जी टोळीचा फोटो आला एक, ज्या ह्या अक्काबरोबर म्हणजे वाल्मिक कराड बरोबर, ही सगळे 7, 8, 10 जण या सर्व टोळीतले जे लोक आहेत याच्यातले आणखी 4-5 जण चांगले उघड माथ्याने फिरतायत आणि दाब देत आहेत. त्याच्यातल्या एकानं माझ्या संतोष अण्णा देशमुख यांचे जे बंधू आहेत धनंजय देशमुख याला CID ऑफिसमध्ये दाब दिला. मग असे प्रकार घडायची डेअरिंग आणखी त्यांच्यात आहे. त्याच्या पुढे जाऊन सांगतो मी की या जे खंडणीच्या आरोपामध्ये 28 मेला ज्याच्यावर गुन्हा झाला त्यांनी आणखी एका शेतकऱ्याला परत दाब दिला, त्याचा पण व्हिडिओ माझ्याकडे आहे, त्याचं पण रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे की त्यांनी परत दिलं. मग एवढं शेतकऱ्याला दाब देतात एवढं
तुम्ही शेतकऱ्यांचा विषय काढला म्हणून प्रश्न विचारतो.
शेतकऱ्यांचा राजेंद्र गणवट
खेडच्या 11 शेतकऱ्यांची राजेंद्र घनवट यांनी फसवणूक करून कमी दराने जमीन खरेदी केलेली आहे आणि तो धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती आहे, त्यामुळे त्याच्यावरती कारवाई होत नाही असा आरोप आता समोर येतो.
जमीन हडपली.
नाही. हे बघा, असे किती प्रकार कोण कोण कुठं कुठं करते त्यांच्या निकटवर्तीयामध्ये त्यांचा किती रोल आहे हे मला सांगता येणार नाही. पण हे जे जे नाव तुम्ही घेताय, ज्यांनी ही शेतकऱ्यांची जमीन जर ही लुबाडली असती तर त्याची चौकशी शासनाने केली पाहिजे आणि त्यांच्यावर कुणी असला असो शासनाच्या नियमावलीप्रमाणे जो गुन्हेगार आहे त्या गुन्हेगाराला सजा झाली पाहिजे, तो चाहे कुणीही असो. सर्वसाधारण कॉमन मॅन पासून सर्वोच्च पदापर्यंत जो बी कोणी व्यक्ती असेल त्याला एकच कायदा पाहिजे आणि भारत देशामध्ये एकच कायदा आहे, त्या कायद्याप्रमाणे जो कोण गुन्हेगार असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
गीते यांची आणि इकडे आपण जर पाहिलं असेल तर वाल्मिक कराड अशी कारागृहामध्येच भांडणं होत आहेत, पोलीस काय करतायत, काय सुरू आहे?
हे बघा, कारागृहात भांडणं झालेत का नाही याच्यावर मला संशय आहे. हे गीते आंधळे प्रकरणामधील एक खोटा आरोप त्याच्यावर करून खोटा खटला त्याच्यावर रचून त्याला जेलमध्ये घातलेला आहे. हा जो गीते नावाचा जो व्यक्ती आहे तो गीतेला आंधळे प्रकरणाच्या खुनाच्या प्रकरणामध्ये खोट्या पद्धतीचा गुन्हा दाखल झाला आणि तो त्या जेलमध्ये. तर त्याच्या मनात कुठंतरी राग असलाच पाहिजे ना, असेलच की माझ्यावर खोटा गुन्हा झाला, खरा गुन्हा करणारे फरार आणि खोटा गुन्हा होणारा जेलमध्ये. त्याच्यानंतर ती जेलमध्ये ही जी टोळी गेली नंतर, तर माझं म्हणणं आहे की जेल प्रशासन ह्या दोन्ही टोळ्या एकत्र का होते, ती टोळी दोन्हीच आहे, तर या सर्व यांना सगळ्यांना एकत्र का येऊ दिलं? आणि याच्यामध्ये असं होतं की बऱ्याच बातम्या मागे येत होत्या की ही जी आमची संतोषांना देशमुख प्रकरणातली जी टोळी तिथं आहे त्याचा एक आरोपी मला मला लातूरला द्या की लातूरला, एक म्हणला मला लातूरच्या जेलमध्ये मला पाठवा की त्याला लातूरला पाठवलं. असे का लाड करते प्रशासन? अरे त्यांनी लातूरला मागितलं तर तुम्ही हर्सुलला द्या, त्याने जिथं मागलं, आणि प्रत्येकाची मागणी लातूरच का? आणि मी म्हणतो ही आरोपी अगोदर आरोपी जे होते त्यांना तुम्ही आता काल काय केलंय, त्या आरोपीला उचललंय आणि हर्सुलला पाठवलंय असं कळतंय. जेल प्रशासनानं सांगितलं की असं काही घडलंच नाही जसं माध्यमाने दाखवलं. मग माध्यमाकडे कुठून आलं? तुमच्या सूत्राची माहिती तुम्हाला कळाली, तुम्हीच दाखवलं, आम्हालाही माहित नव्हतं, माध्यमाने दाखवलं आम्हाला. मग तिथं कुणी ना कुणी माहिती सांगतंय, माहिती मिळते, याच्या आधारावर जर सांगितलं गेलं तर या सगळ्या घटनेतून जी घटना घडली, मला म्हणायची ही घटना घडली नसावी. आणि त्यांचं जीव हर्सुला नेले, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हालाच मारलंय. हे जर सगळं प्रकार असेल तर त्यांनाच मारला असेल तर त्यांच्यावरच आरोप का करतंय? आणि माझं असं स्वतःचं मत असं आहे की ह्यांना त्या जी तिथं आता ह्या टोळी गेली या टोळीतल्या प्रमुखाला VIP treatment देण्याच्या दृष्टीनं त्यांना VIP द्यायची सगळी, म्हणजे पूर्ण त्याला आरोपीसारखं नाही, ते एक चांगला सज्जन माणूस बसलाय जसा का त्याला तेवढी सुविधा पुरवण्याच्या दृष्टिकोनातून यांच्यावर आरोप करायचा आणि यांना जेलच्या बाहेर काढायचं, म्हणजे या सुविधा पुरवण्यासाठी अडसळ ठरतायत का काय, याच्यामुळे हे केलेलं कृत्य असावा असं माझं मत आहे. त्याच्यामुळेच त्यांना तिकडे हर्सुला पाठवले. हे जर गेले त्यानंतर ह्यांना पाठवायचं ना हर्सुला, जर ही टोळी आहे ही टोळी हर्सुला पाठवा, पुण्याला पाठवा, आणखी येरवड्या पुण्याच्या जेलमध्ये नाही, तुमच्या मुंबईच्या जेलमध्ये कुठं पाठवायचं तिथं पाठवा. हे तुम्ही संभाजीनगरला पाठवले तर अगोदरचे आरोपी पाठवलेत आणि ह्या टोळीला इथंच ठेवलंय, म्हणजे यांना पोलीस इथले. आणि माझं स्पष्ट त्याच्यापेक्षा पुढचं जाऊन म्हणणं आहे, हे अधिकारी बदलत का नाहीत? बीड जिल्ह्यामध्ये ही घटना एवढी घडती तरी पण बीड जिल्ह्यातला एकही अधिकारी आणखी बदलला नाही. तारीख पे तारीख, एप्रिलला बदलतील, मेला बदलतील, आता कधी बदलणार माहीत नाही. फक्त SP सोडता कुणीही बदललं नाही. पोलीस SP मात्र 100% बदललेले आहेत आणि ते काम चांगलं करतात. तर मायबाप पोलीसचे जे SP आहेत त्यांना सुद्धा माझं म्हणणं आहे की तुम्ही सुद्धा कंट्रोलिंग करून बघा. आणि याच्यामध्ये जी आरोप सांगतो आम्ही पोलीस SPना सुद्धा बरेच काही नंतर त्यांनी सांगितले की आमच्या देशमुख कुटुंबाला की तुम्ही वेगळा अर्ज द्या, त्यांनी वेगळा अर्ज दिला पण त्याच्यावर आणखी गुन्हा नाही. मग असं का घडतंय त्याचा सुद्धा तपास होणं गरजेचं आहे.
कळंबच्या ज्या महिलेचा काल मृत्यू झाला त्या महिलेचा वापर तुमच्या विरोधात देखील केला जाणार होता, अशा पद्धतीचा गंभीर आरोप अंजली दमानिया यांनी केलेला आहे.
हे बघा, माझ्या विरोधात जेवढे प्रकार करायचे त्यांनी तेवढे करायचा प्रयत्न केला जातो. आणि जे जे लोक आहेत जे आता सामाजिक संघटना सुद्धा पुढे आल्या, सामाजिक संघटना सुद्धा बोलत होत्या, आता त्यांना काय करायचं, त्यांच्या मनात जिथं आपली बुद्धी संपल तिथून त्यांची क्रूर बुद्धी चालू होती. त्याच्यामुळे त्यांच्यावर काय बोलावं, कुणावरही कुणाचं प्रत्येकाचा प्रयोग, प्रत्येकावर ते प्रयोग करू शकतात. त्याच्यामुळे माझ्यावरही प्रयोग केला असता त्याच्यावर मला काय म्हणायचं नाही, पण माझ्यावर काय प्रयोग करायला ते सक्सेस झाले नाही. ती एक नावामध्ये बी जोडलं होतं ना, कुठंतरी लग्नामध्ये एका पोरांना फोटो काढला, तिथं म्हणले बजरंग सोनवण्याचा हा चाहता आहे, काय काय कार्यकर्ता आहे.
खोक्यासोबत
नाही, खोक्यासोबत नाही माझा, खोक्यासोबत नव्हता माझा.
मारहाण करताना
दुसरा एक लग्नातला फोटो होता, तिथं दाखवलं, ती खोक्या ती मला नाव आणि ती माणूस पहिल्यांदाच बघितला मी, मला माहित नव्हतं.
सर, अंजली दमानिया यांचा एक आरोप आहे की एका महिलेचा वापर करण्यात आलेला संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी आणि खास करून विशेष म्हणजे संतोष देशमुख यांना बलात्काराच्या गुन्ह्यात अडकण्याचा प्रयत्न होणार होता आणि हे एका याने
हे बघा, ज्या दिवशी ही घटना घडली ती घटना घडल्याच्या नंतर जे ही क्रम तुम्हाला सांगतो, क्रम थोडा, कारण हे यांचं किडनॅपिंग झालं त्याच्यावर लय मागं जात नाही मी. ज्या दिवशी ज्या क्षणाला 9 डिसेंबरला ही घटना घडली त्याचं किडनॅपिंग झालं टोल नाक्यावरून सावंतवाडीच्या, ते झालं जवळपास 3:20. त्याच्यानंतर त्याला टाकळी म्हणून गाव आहे त्या दिशेला नेलं गेलं आणि पोलीस यंत्रणेने सांगितलं त्याला नेलं साऊथला, सांगितलं नॉर्थला बघा, म्हणजे गाव सगळं हुडकतंय ते नॉर्थला जातंय. पोलीस यंत्रणा त्यांना लोकेशन मिळते साऊथचं, आणि ते गेल्याच्या नंतर एका शेतामध्ये तिथूनच 5 किलोमीटर असणाऱ्या शेतात आणि फाट्यावर, दैठणा फाट्यावर ही प्रेत टाकलं जातंय. प्रेत म्हणजे बॉडी जी आहे ती, म्हणजे कारण ते 6 वाजता कळतंय आणि पहिल्यांदा पोलीसच सांगतात 6 वाजेपर्यंत जो जी जे माणूस किडनॅपिंग करताना सोबत असणारा त्याचा एक मित्र आणि त्याचा भाऊ, म्हणजे आता आमचा धनंजय देशमुख पोलीस स्टेशनला बसलेत. पोलीस स्टेशनवाले किडनॅपिंगची केस सुद्धा दाखल करत नाहीत आणि पोलीस स्टेशनला जी महाजन नावाचे आणि तो पाटील नावाचे हे अधिकारी एक किडनॅपिंगची केस सुद्धा ती घेतली नाही. म्हणजे सांगतायत ह्यांनी 3 तास नाही घेतली. ज्यावेळेस यांना ह्याचा पूर्ण मर्डर झाला असं कळलं आणि ह्याचं डेड बॉडी म्हणजे बॉडी आता बॉडी झाली, शरीर राहिलं नाही, याच्यानंतर यांनी ही केस घेतलेली, म्हणजे किडनॅपिंगची केस घेतली 6:15 वाजता. टायमिंग असेल त्याच्यावर 6:15च्या नंतर, म्हणजे अगोदर त्याचा मर्डर झाला आणि त्याच्यानंतर केस घेतली किडनॅपिंगची. मग ही सगळी घटना मग त्यांना पोलिसलाच अगोदर कसं कळलं तिथं? मग तिथल्या गावातल्या कोणाला कळलं नाही? तीच पोलीस, तो PSI तिथं कसा गेला अगोदर? आणि त्याच्यानंतर त्याची बॉडी घेऊन येताना ती मुलगी जी सांगते त्यांची आमची वैभवी, ती सांगते की किंवा सगळे गावातले सगळे जी पोरं होते त्या गाडी ज्यावेळेस प्रेत आणायला गेली ही सगळी बॉडी उचलून येताना, तर बॉडी आणताना गावची गाडी पण एक होती आणि त्या गाडीत त्यांना सांगितलं गेलं ते गाडी पाठीमागं होती म्हणून त्यांच्या लक्षात आलं, नाहीतर ते प्रेत येताना जे केजला लेफ्ट साईडला वळवायचं तो राईट साईडला वळवून कळंबच्या दिशानं नेलं होतं. ते जवळजवळ 400 मीटर नेलं होतं आणि 400 मीटरच्या नंतर कळालं की पाठीमागे गाडी, मग ती गाडी वळवली गेली.
तुम्हाला वाटतं की ते महिला आहे की नाही?
याच्यावर जे आहे ते संशय सर्वजण घेतात. त्या दिवशी त्यांची प्लॅनिंग अशी होती पोलीस यंत्रणाच्या सहभागानं याच्यावर या महिलेचं नाव याला जोडायचं आणि ही तिथं दाबवायचं. पण असं होतं की कर्मधर्म संयोगानं मागं गाडी असल्यामुळे ती त्यांनी टर्न घेतला आणि ती काही करता आलं नाही.
ठीक.
ओके, खूप खूप धन्यवाद.